योग ही एक कला आहे की जीवन आनंदात कसं जगायचं ते आपल्याला ती शिकवते. आणि योग हे एक शास्त्र सुद्धा आहे की आपल्या आयुष्याला शिस्त कशी हवी. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कधी उठायचं, कसं उठायचं, काय जेवायचं, काय खायचं, किती विश्रांती घ्यायची, किती एक्सरसाइज करायचा, हे सगळं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. फक्त आपल्याला ते जागरूकतेनं आत्मसात करायची गरज आहे. आता अगदी थोडक्यात एक छोटासाच भगवद्गीतेमधला श्लोक सांगते की योग कसं आपल्याला काय काय देतं योगशास्त्र आपल्याला. कृष्ण भगवद्गीतेत म्हणतो, युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवती दुःख. म्हणजे योगो भवती दुःख म्हणजे योगामुळे तुमची सगळी दुःख दूर होतात, पण त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? युक्त आहार, जे डाएट आहार तुम्ही काय खाल्लं पाहिजे, कसं खाल्लं पाहिजे, दिवसातून किती वेळा खाल्लं पाहिजे आणि ते कशा पद्धतीने खाल्लं पाहिजे. आहाराचं मार्गदर्शन मिळतं योगामध्ये आपल्याला. युक्त विहार, किती विश्रांती घेतली पाहिजे, कशी विश्रांती केली पाहिजे, किती तास काम केलं पाहिजे, कधी विश्रांतीचा तुमचा कालावधी कसा असला पाहिजे. युक्त चेष्टस एक्झरसाइज, व्यायाम किती केला पाहिजे, तुमचं तुमच्या शरीराची कपॅसिटी किती आहे, त्या कपॅसिटीनुसार तुम्ही किती एक्झरसाइज केला पाहिजे आणि तुमच्या बॉडीला सूट होणारा एक्झरसाइज कुठला आहे, हे सगळं तिथं सांगितलेलं आहे. आणि युक्त विचार, आणि तुम्ही विचार कसा केला पाहिजे, नेहमी पॉझिटिव्ह थिंक कसं केलं पाहिजे, नकारात्मकता आपल्याकडे येऊ कशी दिसली नाही पाहिजे, उदासीनता कशी आली नाही पाहिजे, मग त्यासाठी काय करायला पाहिजे, ह्या सगळ्याची उत्तरं आपल्याला योगशास्त्रात मिळतात. आणि म्हणून कृष्ण म्हणतो योगो भवती दुःख, म्हणजे तुमच्या प्रत्येक शारीरिक असू दे, मानसिक असू दे, दुःख हरवण्याचा एकमेव उपाय म्हणजे योग.